हॅलो,
सुप्रभातम. चला.
सुप्रभातम. श्रोते, वाचक, पाठक, चिंतक हो, अध्यात्मविद्येचे इष्ट आहे आत्मा. म्हणजे अध्यात्मविद्याचं प्रमुख किंवा बीज आहे आत्मा. आणि हा आत्मा सहस्ररश्मीसारखा म्हणजेच जणू काही आत्मसूर्यच आहे. त्याची किरण आपल्यापर्यंत जी येतात त्यातील काही किरण आता पण आपण जवळजवळ 13 किरण पाहिली, म्हणजे चिंतन किरणे म्हणून जीव पुनर्जन्म मनोद्रव्य व्यापार 12 आणि विश्वाचे अर्थ माझ्या मनी प्रकटले 13 इथपर्यंत आपण आलेलो आहोत. आता पुढे पुढचं किरण काय आपणाला बोध देतं ते पाहूया. पुढचं चिंतन किरण किंवा आत्मसूर्याच्या किरणाचं शीर्षक आहे कैवल्याचा जन्म. कैवल्याचा जन्म. जड, चेतन, चराचर, मनोद्रव्य, पृथ्वी, आप, तेज, वायू यांच्या केंद्रस्थानी अवकाश किंवा रिक्तता असते. जशी प्रत्येक पेशीच्या मध्ये व्हॉइड म्हणजे पोकळी असते तशी. अशा अवकाशालाच आपण कैवल्य म्हणतो. अवकाशाचा अर्थ मोकळीक असणे. मला अजून थोडा अवकाश आहे म्हणजे वेळ आहे, म्हणून अशा अवकाशालाच आपण कैवल्य म्हणतो. आणि कैवल्यामध्ये असणाऱ्या प्रत्येकालाच वेळ असतो, अवधी असतो, नव्हे तर प्रगतीसाठी मुक्त संचार करण्यासाठी एक भूमी प्राप्त झालेली असते. याच भूमीमध्ये आपण वावरत आहोत आणि आपणाला काय दर्शन होतंय ते पाहत आहोत. तर संतांच्याही केंद्रस्थानी अवकाशच असते. मग अवकाश नसते तरी कोठे? अवकाशरहित असे काहीही कधीही नसते. यालाच म्हणतात ईश्वरो सर्वभूतानां हृद्देशेर्जुन तिष्ठती. हे अर्जुना, सर्व प्राणी मात्रांच्या हृदय प्रदेशी ईश्वर असतो, म्हणजे हे अवकाश किंवा मुक्तीचं स्थान असतं. कृष्णाने अर्जुनाला सांगितलेला सर्व प्राणी मात्रांच्या हृदयस्थानी असलेला ईश्वर तो हाच. ईश्वर याचा दुसरा अर्थ आहे नियमन करणारी, ईशन म्हणजे नियमन, नियमन करणारी शक्ती. म्हणजे सर्व प्राणीमात्रांच्या हृदयस्थानी जो आत्मा असतो ती रिक्तता, मनशांती हेच ते कैवल्य. ते सर्व प्राणी मात्रांना त्यांच्या आत राहून नियमित म्हणजे कंट्रोलही करीत असते. तर असा हा सर्व प्राणीमात्रांच्या हृदयस्थानी असलेला आत्मा याबाबत कृष्णाने अर्जुनाला पूर्वी सांगितलेले आहे, त्याला ईश्वर असे म्हणतात. फक्त फरक हाच आहे की संतांच्या हृदयस्थानी परमेश्वर कैवल्य अवकाश प्रसन्न रिक्तता परमोच्च स्वरूपात विकसित असते, तर तुम्हा आम्हा सर्वसामान्यांच्या हृदयस्थानी परमेश्वर लुकलुकत्या काजव्यासारखा कणभर असतो. मात्र तो कणभर असला तरी असतो मात्र निश्चितच. शेवटी कणकणमे भगवान हे परमसत्यच आहे. शेवटी हेच तर सर्वांच्या मुळाशी असलेले अधिकारण होय.
सर्वसामान्य लोक घनदाट ईषणाग्रस्त असल्याने षटविकार आणि इच्छा, अपेक्षा, वासना, महत्वाकांक्षा, स्पर्धा यांनी ओतप्रोत भरून ओसंडून वाहत असल्याने त्यांच्या हृदयातील परमेश्वर काळवंडलेल्या दिव्याच्या काचेचे आत असलेल्या ज्योतीप्रमाणे दिसतो, अस्पष्ट, अंधुक आणि काहीसा झाकोळलेलाही. हा सारा प्रताप असतो दाट, घट्ट आणि गहिऱ्या मनोद्रव्याचा. सर्वसामान्यचे मनोद्रव्य फार फार बळकट असते. कोळी आपल्या अंगातून पाझरणाऱ्या घट्ट चिवट स्रावाला चिकटून घट्ट पकडून जसा अधांतरी लोंबकळतो, त्याप्रमाणे सर्वसामान्यांचा आशय त्यांच्या मनोद्रव्याला धरून असं म्हणतात लटकत असतो, तोच वरचेवर पुनर्जीवित होतो हे आपण पाहिलेच आहे. सर्वसामान्यांप्रमाणे संतांचे, साधूंचे मनोद्रव्य नसते. साधू संत अत्यंत मर्यादित गरजा केवळ जीवधारणेसाठी बाळगून असल्याने देहत्यागानंतर त्यांचे मनोद्रव्य अत्यंत विरल आणि तरल स्वरूपात विहरत असते. त्या मनोद्रव्याच्या अंतरंगात परमपावन प्रकाश, वैश्विक शक्ती स्पष्टपणे दृक गोचर होते, दिसते. सर्वसामान्यांचे मनोद्रव्य शनीच्या कड्यांप्रमाणे दाट, घनदाट, गहिरे असते. संतांचे मनोद्रव्य अत्यंत विरल, तरल, चकचकीत रेशमाप्रमाणे असते. ते स्फटिकाप्रमाणे पारदर्शी असते. त्यामुळेच तर संतांचा अंतरंग प्रकाश ते जिवंत असताना सदेह रूपात सुद्धा परावर्तित होत असतो, स्पष्टपणे दिसत असतो. सदेह रूपात इतके तेजस्वी दिसणारे साधू संत देहत्यागानंतर केवळ प्रकाश पुंजच बनतात. याचा अर्थ असा नव्हे की त्यांचे मनोद्रव्य अजिबात नसते, ते किंचित मात्र असतेच असते. कारण जेव्हा तुकोबा म्हणतात आता उरलो केवळ उपकारापुरता, तेव्हा उपकारापुरता उरणं, आत्मज्ञान देणं हे सुद्धा परमेश्वरी इच्छेचं का असेना, पण परमेश्वरी इच्छेचं पुढे प्रवर्तन करावं असं जे त्यांना वाटतं ते सुद्धा किंचित स्वरूपाचं का असेना मनोद्रव्यच असतं. जसा बुद्ध म्हणतो, छे छे आत्ता स्वर्गात मी येत नाही, अजून बऱ्याच जणांना मला स्वर्गात म्हणजे मोक्षपदाकडे आणायचं आहे. तेव्हा सुद्धा गौतम बुद्ध, तुकाराम यांचं सर्वाप्रती असलेली करुणा, सदिच्छा, त्यांचं उन्नयन करणं, त्यांची उत्क्रांती घडवून आणणं ही सदिच्छा हे सुद्धा एक तऱ्हेचं मनोद्रव्यच आहे. फक्त हे मनोद्रव्य विश्वकल्याणाचं असल्यामुळे त्यांची अशी वैयक्तिक ईषणा कोणत्याही तऱ्हेची नसते. म्हणून संतांचं मनोद्रव्य आणि आपलं मनोद्रव्य त्याच्यातला हाच फरक आहे की आपलं मनोद्रव्य हे फक्त सर्व गोष्टी आपल्याकडे खेचणार असतं आणि संतांचं मनोद्रव्य त्यांचा वैश्विक भाव सर्वांकडे देणारा असतो. हा संतांच्या आणि आपल्या मनोद्रव्यातला फरक आहे.
याचे कारण असे की गरजेपुरते का होईना साधू संतांनाही जीवनधारणेसाठी काही ना काही कर्म अटळत असते. प्रत्येक कर्म कमी जास्त मनोद्रव्य रूपे जीवाच्या देहत्यागानंतर उरतेच उरते. मात्र साधू संत इदं न मम या भावाने आणि ब्रह्मार्पणमस्तू या बुद्धीने ही किमान कर्मे सहज भावात आचरत असल्याने ते कर्ते वा भोगते नसतात. ते कर्ते वा भोगते नसल्याने मनोद्रव्यही त्यांचे असते हे म्हणणे तत्वतः चुकीचेच आहे. वेगळ्या पातळीवर हे मनोद्रव्यही ईश्वराचेच असते. ईश्वराचे मनोद्रव्य हा शब्दप्रयोग आश्चर्यकारक विलक्षण वाटेल, पण तो तरीही योग्यच आहे. होते काय की ईश्वर किंवा आदिकारण हे वैश्विक मनच आहे. वैश्विक मन की जे विश्वात भरून उरलेले आहे ते आहे निश्चित, पण ते सहज भावात असते किंवा केवल असते. त्याला तर कैवल्य म्हणतात. ते विश्वाची करुणा वाहणारे करुणा संवेगी असं विश्व म्हणत असतं. करुणा संवेगातून संत जन्माला येतात. त्यामुळे असे संत सदेह रूपात आणि देहत्यागानंतरही विश्वमनाप्रमाणेच विश्वव्याप्त आदिकारण असतात. अशा साधू संत वा ईश्वरांचे मनोद्रव्य साबणाच्या पाण्याचे फुगे असतात तसे असते. आपण कधी मुलांना साबणाच्या पाण्याचे फुगे नळीच्या साहाय्याने उडवताना नीट पाहिले आहेत काय? नीट पाहिले असाल तर आपण हेही पाहिले असाल की अत्यंत विरल व तरल असतात हे फेनगोल. फेन म्हणजे फेस, फेनगोल म्हणजे फेसांचे गोल. त्या फेनगोलात पलीकडचा सूर्य लखलखता आदित्य चमकताना दिसतो. जराशा हिंदोळ्याने हे फेनगोल फुटतात, नष्ट होतात. मात्र हे फेनगोल जसे पारदर्शक असतात त्याच पद्धतीने संतांचं मनोद्रव्य ही अत्यंत आरपार पाहता येणारं स्पष्ट असतं. याचा अर्थ असा आहे की संतांचं मनोद्रव्य हे अत्यंत पारदर्शी म्हणजे सहजपणे त्यांनी विश्वाच्या कल्याणाची धारणा बाळगलेली आहे हे त्यांना बघितल्यानंतर आपोआपच समजतं. मात्र तुम्ही आम्ही माणसं गूढ वाटतो, कारण आपण आतमध्ये इतके रुतलेलो असतो, स्वार्थामध्ये इतके रुतलेलो असतो की आपण जे बाहेर वागतो आणि आपल्या आत जे चालू असतं ते आपल्या आतल्या कपटाचा भाग बाहेर दिसत नाही. त्यामुळे आपण सर्वसाधारणपणे बाहेर छान छान आणि आत मात्र अगदी त्याच्या नेमके उलटे असे असतो. संत अंतर्बाह्य स्वच्छ निरभ्र असतात, म्हणून संतांचं मनोद्रव्य हे साबणाच्या पाण्याच्या फुग्याप्रमाणे फेन गोलाप्रमाणे असते असं म्हटले आहे. अगदी असेच आणि इतके नाजूक या फेनगोलाप्रमाणेच अगदी असेच आणि इतके नाजूक लवचिक असते ईश्वरी किंवा साधू संतांचे मनोद्रव्य. कारण एकच की संतांना ईशणा कशी ती नसतेच, केवळ विश्वव्यापक करुणाच असते त्यांच्या अंतरंगात. अशी अमर्याद करुणा, निरपेक्ष प्रेम आदित्याप्रमाणे लखलखीत प्रकाशमान असणार यात विशेष ते काय? असे प्रेमच करुणाच विश्वाच्या मुळाशी आदिकारण रूपे ईश्वरी किंवा संतांच्या वैश्विक मनोद्रव्य रूपे अधिष्ठित झाले आहे. तेच आहे विश्वयोनी स्वयंजात. म्हणजे विश्व निर्माते आहे, मात्र स्वतः त्याची निर्मिती कुणीही केलेली नाही असे स्वयंजात. तर संतांचे मनोद्रव्य विश्वयोनी स्वयंजात या श्रेणीतील असते. असे वैश्विक मनोद्रव्य अधिकारण संत रूपाने पुन्हा जन्म घेते. तसे ते पाहूया. होते काय की काही घराण्यात उदासीनता, ईशणारहितता काही कारणवशात पिढ्यानपिढ्या चालत आलेली असते. अशा घरातील करती माणसे वृत्तीने समाधानी, नम्र आणि विश्वामित्र असतात. ती सर्वांशी निखळ स्नेहभावाने, पवित्र प्रेमाने वर्तत असतात, वागत असतात. त्यांचे जिणे त्यांचे वैयक्तिक नसते, तर विश्वाच्या सुखासाठीच ती जगत असतात. शक्यता आहे की त्यांना या इच्छा, माया, मोह, ईशणा त्यांचे वैयर्थ फोलपणा कळलेला असल्याने, त्यांचे अज्ञान दूर झाले असल्याने, ज्ञानप्रकाश त्यांचे हृदयात नांदत असल्याने असे घडत असावे किंवा तोही ईश्वरेच्छेचा विश्वमनाचा सहज स्पंद असावा. असा स्पंद वाढत वाढत जेव्हा त्याच्या शिखराला पोचतो तेव्हा वैश्विक मन घेऊन अशा घरात संत महात्मे जन्मतात. कुणी ज्ञानेश्वर, जे कृष्णमूर्ती, अष्टावक्रमुनी अशाच प्रकारे जन्माला येतात. ते जन्माला येतानाही कोऱ्या मनाचे असतात. जीवदशेतही स्वच्छ नितळ पारदर्शित असतात. तसेच देहत्यागानंतरही रिक्त नमन अमनच असतात. स्फटिकासारखे लख्ख मन असलेले हे साधू जीवदशेपूर्वी जीवदशेत आणि देहत्यागानंतरही किंवा जीवाच्या अंतानंतरही लख्ख चकचकीतच असतात. तेच खरे खुरे ब्रह्मचारी, ब्रह्माप्रमाणे सदा सर्वदा आचरण असणारे, मनाच्या पाठीवर ईशणेचा ओरखडा चरा अजिबात न उमटलेले असतात ते, हेच ते खरे ब्रह्मचारी. असे ब्रह्मचारी संत जेथे जन्माला येतात ती भूमी, ते घर, ते आई बापी अत्यंत तपपूत असतात. अशा भूमीत, घरात आणि आई वडिलांच्या चिंतनात कैवल्याचा उच्चतम परिपोष झाला असल्यानेच तेथे कैवल्य आकर्षिले जाते आणि संत जन्म होतो. जेथे कैवल्य चिंतिले जाते तेथेच कैवल्य ओढले जाते. अशा परस्पराकर्षणातून कैवल्याचा जन्म संत रूपे होत असतो. हे झालं क्रमांक 14चं चिंतन किरण, कैवल्याचा जन्म. पुढचं 15 आहे पूजा ते सकल अकर्तव्य, जे आपण पूर्वीच पाहिलेलं आहे. त्याच्या पुढचं आहे त्याचे साक्षित्व 16, हेही याच्या आधी झालेलं आहे. आता पुढील 17वं चिंतन किरण आपण तिकडे वळूया. हा, तर चिंतन किरण 17, गोरक्षक संत. शीर्षक आहे गोरक्षक संत. छान प्रशस्त विस्तीर्ण आणि मोकळा ढाकळा होता तो माळ. त्या माळावर हरित तृणाचा बिछाना पसरला होता. एवलाले नाजूक कुशाग्र, मध्ये मध्ये सोनटिकलीची आणि काजळाची फुले, रिमझिम पडणारा पाऊस आणि त्यामुळे मावळत्या सूर्यप्रकाशात पूर्वेला झालेले इंद्रधनुष्य, निर्मनुष्यता आणि त्यामुळेच आलेली शुचिता हे वैशिष्ट्य होते त्या माळ रानाचे. एखाद्या कुमारीसारखे होते ते सौंदर्य, अक्षत, अस्पर्श आणि अभोगी सौंदर्य. प्रदूषण मुक्तता असल्याने पक्षी तेथे आनंदाने बागडत होते. ऐकू येते ना?
हो हो, आनंदाने बागडत होते.
तृणांकुरातून अचूकतेने आपले भक्ष्य टिपीत होते. गवताच्छादित त्या माळावर कुठे कुठे गवताला आश्रय नाकारणारा कठोर कातळी तुकडाही डोकावत होता. आपल्या नपुसकतेवर विलाप करणारा तो कातळही काहीसा ओलसर वाटत होता. हा जन्म सृजन शून्यतेत काढावा लागल्याने तो शोकमग्न झाला असावा. त्याच्या शोकाश्रूतून शक्यता आहे की तो ओलसर झाला असावा. का असे असावे की वर्षानुवर्षे तो चिंब चिंब ओला झाला असावा? का असे असावे की वर्षा वर्षावाने तो चिंब चिंब ओला झाला असावा किंवा पहाटेच्या दवामुळे तो ओला चिंब झाला असावा. म्हणजे त्या कातळाचे ओलेपण अंगचे नसून उसने असावे. मात्र पाहणाऱ्याला वाटत असावे की शोक ती शोक चिंबता आहे, शोकामध्ये चिंब झालेला तो आहे. काही असो, आयते अंगचे असो किंवा उसने उधार असो, कातळ शोकमग्न पाणावलेला होता हे निश्चित. ते रडणे अंतस्पंद होते की मोले घातले रडाया यापैकी होते, याचा निर्णय करणे कठीणच होते. काही रंग बदलू मागील जन्माचे राजकारणी या जन्मात सरडे होऊन तेथे वावरत होते, तर काही गतजन्मीचे मठाधिपती अध्यात्माचार्यही तेथे या जन्मात बगळे होऊन ध्यानस्थ बसले होते. त्या माळावर कातळाच्या खोलगट भागात, या कातळातल्या खोलगट भागाला खरी म्हणतात, खरी म्हणजे थोडासा खोल असलेला भाग, खरीत पावसाचे निर्मळ पाणी साठून साठून आता शेवाळून ते आपले शील हरवून गेले होते. म्हणजे पाणी आता शेवाळलेलं झालं होतं, त्याचं रंगरूप कुलीनता नष्ट झाली होती. बलात्कारित अबलेसारखे ते विस्कटलेले वाटत होते. त्याच्या मूळ आरसपाणी निर्मळतेत कोशाळगत शेवाळ साचले होते. त्या शेवाळाच्या आड त्या मूळ निर्मल परंतु आता अधपतित झालेल्या पाण्याला आपले तोंड लपवावे लागत होते. त्या शेवाळाखाली उलाले मासे जन्मले होते. डोळे बाहेर आलेले पिवळे धमक बेडूक आपल्या मांडुक्य उपनिषदाने आसमंत भरून आणि भारून टाकत होते. बेडप कुरूप बेडूक आणि जमिनीला पोट टेकणारे, तरीही भोजन लालसेत सदा सर्वदा मग्न राहणारे आणि त्या ढेरपोटाच्या काळजीसाठीच शिरा ताणून आणि डोळे विस्फारून काहीसे वटारूनच मनाला वेदमंत्र घोष करणारे भटजी यांच्यात विलक्षण साम्य आढळते. म्हणजे हे बेडूक आणि घनपाठी ब्राह्मण यांच्यात त्यांच्या पोटाच्या दृष्टीने विलक्षण साम्य आढळते आणि घनपाठी ब्राह्मणांचे मंत्रोच्चार आणि बेडकांचे डराव डराव याच्यामध्ये सुद्धा एक गूढ साम्य आढळते. दोन्ही न कळलेल्या आकळलेल्या गोष्टींचेच आवर्तन करीत असतात. निरर्थक चर्वण असते सारे. तेथेच शेजारी त्या छोट्या साकळलेल्या पाणवठ्याजवळ बकत ध्यान चालू होते. एखादा मासा शेवाळ वेष्टनाच्या बाहेर आला की ते सुटणार होते आणि मासा पाण्याच्या आश्रयाकडून बगळ्यांच्या पोटात आश्रयासाठी जाणार होता. अश्राप जीव कदाचित यासाठीच जन्मत असावेत. इतरांची भूक भागवणे हेच असावे त्यांच्या जीविताचे ध्येय. सत्ताधीश आणि पीठाधीश यांच्या पुढे असणारी सामान्य जनता त्या बगळ्यांपुढे व शेवाळ पृष्ठावर आलेल्या अगतिक माशांप्रमाणेच अगतिक असते. तेथे 30-40 गुरेही चरत होती. काही दिवसभर चरून झाल्यामुळे रवंथ करीत उभी होती. काही मात्र कुबेर आधाशी होती. म्हणजे त्यांची भूक इतकी मोठी होती की त्या आधासपणाला सुद्धा कुबेराचीच उपमा देणं शक्य होतं. काही मात्र कुबेर आधाशी होती. त्यांची हाव कुबेराच्या संपत्तीसारखी टोकाची होती, केवळ अमर्यादित होती. ती मान वर न करता राजधानी एक्सप्रेसच्या वेगाने चरत होती. शक्यता आहे की ती सुद्धा गतजन्मात राजकारणी किंवा शासकीय नोकरदार वर्गापैकी असावीत. त्यांच्या पुष्ट अंगावर रक्तशोषी गोचिडी आनंदाने रक्तपान करीत होत्या. पुष्टगुरांना शोषून त्याही पुष्ट झाल्या होत्या. साधारणतः सर्वसामान्य वाटणारे ट्रॅफिक पोलीस आश्चर्यकारक गुटगुटीत वाटतात, तसेच होते त्या गोचिड्यांचे. त्यांना आपल्या चोचीत टिपून घट्ट करणारे काळेभोर कावळेही तेथे होतेच. काही मानेजवळ जरासे पांढुरके वाटणारे सोनकावळे, तर काही पांढरे पण म्हणा किंवा गोरे पण म्हणा, अजिबात परिचयाचे नसलेले डोम कावळेही होते तेथे. त्यांचे काम अव्याहत चालूच होते गोचिड्या टिपण्याचे. टपून टिपणारे ते कावळे लक्षपूर्वक गिराईक हेरून अशील मटकवणाऱ्या महसूल कर्मचाऱ्यांसारखेच वाटत होते. आता सूर्य चांगलाच मावळतीला आला होता. जाडजूड चपला पायात चढवलेला आणि त्यांचा कर कर आवाज करीत आपल्याच पाठी रेव्याचा बारीक दगडांचा मारा करणारा एक पोर सौदा गुराखी अचानक दोन चार गडगे, ज्याला आपण दगड धोंड्याचं कंपाऊंड असतं त्याला इकडे गडगे म्हणतात, आणि ते गडगे गोल दगडाचे असतात. म्हणजे एक दगड पडला की गडगड गडगड असा आवाज येतो, म्हणून अशा फेन्सिंगला गडगे म्हणतात.
हम्म.
बारीक दगडांचा मारा करणारा एक पोरसवदा गुराखी अचानक दोन चार गडगे ओलांडून तेथे आला. डाव्या खांद्यावर उलटी धरलेली काठी, डाव्या खांद्यावर उलटी धरलेली लाकडी दांड्याची छत्री आणि लांब लचक निगडीची काठी त्याच्याजवळ होती. तो भराभर चालत आला. तो आला आणि त्याने हाकारे हुकारे सुरू केले. तो त्याच्या मायेच्या गुरांना बोलावू लागला, ए चल मोत्या, कसऱ्या, काजू, घागरी, माधुरी, काजोल, चला आता वेळ झाला, अजून पोटे भरली नाहीत वाटतं, किती खादाडपणा करायचा. बहुधा काही जुनी तर काही नवी, अलीकडची अशी नावे त्याने ठेवली असावीत आपल्या बैलपाड्यांना आणि गाई वासरांना. त्याच्या एकंदर हालचालीत ग्रामीण अवखळ सौंदर्य आणि सहज विनोद यांचा मधुर मिलाप होता. अर्धा पाऊण तास आटापिटा करून खटाटोप करून त्याने त्या 30-40 गुरांना त्या माळाच्या दाऱ्याशी, माळाचं दार म्हणजे जो गडगा असतो त्याचं जे तोंड असतं जिथून गुरं आत घालायची, हा त्या गडग्याच्या तोंडाशी गुरांना त्याने त्या माळाच्या दाऱ्याशी किंवा गडग्याच्या तोंडाशी एकत्र केले.
हा. हम्म.
तेथे दाऱ्यावर पूर्वी आडवे अस्ताव्यस्त ठेवलेले काटेरी झुडूप त्याने गडग्यात जाताना अगोदरच दूर केले होते.
हम्म.
गुरे गडग्यात घातल्यावर काटेऱ्याने बंद करून गुरे वेळी बाहेर पडू नयेत म्हणून त्याने व्यवस्था करून ठेवली होती. आता परतताना ते दार मोकळे केले होते त्याने. सहलीची मुले एखाद्या ठिकाणी बाईने नेऊन तेथे त्यांना गुंतवून ठेवावे, कोंडून ठेवावे आणि आपण सहलीच्या गावी असलेल्या आप्तस्वकीयांना भेटून तास दोन तासांनी मुलांना नेण्यास परत यावे, तसेच होते हे गुराख्याचे वर्तन.
ऑब्झर्वेशन.
बाई सहलीत असलेली मुले वरचेवर मोजून आपली गणती अचूक असल्याची खात्री करून जबाबदारी पार पाडतात, तसेच होते त्या गुराख्याचे काहीसे. मात्र गुराखी बाईंपेक्षा अधिक संवेदनशील होता. त्याच्या गुरे एकत्र करण्यात, हाकारून जमा करण्यात, मोजण्यात होती काही अंतरीची ओढ ओलावा. तेथे जबाबदारी, कर्तव्य यांच्या पलीकडे होते एक सहज करुणतेचे भान. करुणा, प्रेम ठिपकत होते त्याच्या हालचालीतून. पानांवर पडलेल्या पावसाचे पाणी मंदनाद करीत पडावे तसे त्याचे वर्तने होते. त्या वर्तनावर एक इंद्रिय अगोचर अनाहत नाद होता.
हम्म.
पानावर पडलेल्या पावसाचे पाणी मंदनाद करीत पडावे तसे त्याचे वर्तने होते. त्या वर्तनात एक मंद नाद होता. त्या वर्तनाला एक इंद्रिय अगोचर अनाहत नाद होता. म्हणजे इंद्रियांना न जाणवणारा परंतु असा एक अनाहत नाद त्याच्या वर्तनामध्ये होता.
हम्म. हम्म.
त्याने गुरे बाहेर काढली. तो त्यांना गोशाळेत किंवा गोठाणावर म्हणजे गोठ्यात आणू लागला. दोन चार सरळ धोपट चालणारी गुरे सोडली तर बाकीची सारी शाहरुख, गोविंद आणि दोन चार सरळ धोपट चालणारी गुरे सोडली तर बाकीची सारी शाहरुख गोविंदा आणि ऋत्विक सारखी अस्ताव्यस्त सैरावैरा पळत होती. माहीत नाही ते मागील जन्माचे नोट होते किंवा कसे, पण बरीचशी गुरे हाताबाहेर गेलेली होते निश्चित. तो गोरक्षक सतत पाठी यायचा, बाजूला जायचा, पुढे मागे पळायचा आणि त्या अवखळ उच्छृंखल गुरांना पुन्हा पुन्हा मार्गावर आणायचा. ती गुरे सरळ मार्गी असती तर अर्ध्या तासात गोशाळेत आणून बांधता आली असती, मात्र ती तशी नसल्याने तब्बल 1.5-2 तास झगडावे लागले त्या गुराख्याला. त्यानेही मोठ्या धीराने, संयमाने आणि चिकाटीनेही ते काम प्रेमाने व करुणेने पूर्ण केले. सूर्य मावळला तरी त्या गुराख्याच्या चेहऱ्यावरचे मंदस्मित मावळले नाही. काय असावे याचे रहस्य? शक्यता आहे तो संत महात्मा असावा. यादव जेव्हा इंद्रियांच्या आहारी जाऊन अनाचारी बिभत्स वागू लागले तेव्हा तेथे गोपाळकृष्ण धावले. त्यांनी करुणेने, आर्ततेने त्या सैरावैरा बेशिस्त पळणाऱ्या गोकुळातील गुरांना, आता गोकुळ याचा एक अर्थ आहे इंद्रियांचं कुळ, म्हणून यादव काय होते, यादव जे यादव होते ते गोकुळातले होते, म्हणजे थोडक्यात म्हणजे त्यांना त्यांची इंद्रिय आवरत नव्हती, असं ते ज्याला म्हणायचं आवरण्यास कठीण असं गोकुळ होतं. म्हणून यादव जे होते ते इंद्रियांच्या आहारी गेल्यामुळे त्या इंद्रियांना जाग्यावर आणण्यासाठीच यादव कुळात गोपाळ कृष्ण जन्माला आले. म्हणून शक्यता आहे तो संत महात्मा असावा. यादव जेव्हा इंद्रियांच्या आहारी जाऊन अनाचारी बिभत्स वागू लागले तेव्हा तेथे गोपाळ कृष्ण धावले. त्यांनी करुणेने, आर्ततेने त्या सैरावैरा बेशिस्त पळणाऱ्या गोकुळातील गुरांना, गोपाळांना आणि गोपिकांनाही स्वयंशिस्तीत आणले. गोपाळकृष्ण मध्ये आणि सभोवती गोवासरे, म्हणजे आत्मामध्ये आणि सभोवती गो म्हणजे इंद्रिये. गोपाळकृष्ण मध्ये आणि सभोवती गोवासरे, गोपाळ आणि गोपिका याचा अर्थ हाच की ध्यान विषय मध्ये आणि ध्यान करते त्याच्या भोवती रिंग आणि ध्यान याचा अर्थ एक मिनिट, गोपाळकृष्ण मध्ये आणि सभोवती गोवासरे, गोपाळ आणि गोपिका याचा अर्थ हाच की ध्यान विषय मध्ये आणि ध्यान करते त्याच्या भोवती रिंगण धरून असणे किंवा त्याने रिंगण धरून फिरणे. आपल्या अध्यात्मविद्येमध्ये सुद्धा आत्मा हा गोपाळ कृष्ण आहे आणि त्या गोपाळ कृष्णाची जी किरण आहेत तीच त्या अध्यात्मविद्येची किंवा आत्मसूर्याची किरणे आहेत. तेव्हा आपला इष्ट आत्मा आणि यादवांचा गोपाळ कृष्ण हे तत्वता एकच आहेत. स्वयंशिस्तीचे रिंगण असते हे, हेच चिंतन किंवा ध्यान, ज्यामध्ये इंद्रिये ठाण्यावर, केंद्रावर, आपल्या मुळावर स्थिर होतात, ती सहज ध्यानात जातात, हेच ते कृष्ण ध्यान. इंद्रियांना गुरांना ठाण्यावर आणणे म्हणजेच त्यांना स्वयंशिस्तीने, संयमाने त्यांच्या जागेवरच ठेवणे यालाच म्हणायचे गुरांना गोठ्यात आणणे. म्हणजे इंद्रियांना आत्मकेंद्राशी संलग्न करणे आणि आत्म्याच्या शिस्तीत इंद्रियांनी वावरणे. गोपाळ कृष्ण, गोरक्षनाथ, ज्ञानोबा माऊली, संत तुकाराम, जे कृष्णमूर्ती हे सारे गोरक्षकच आहेत. सैरावैरा पळणाऱ्या इंद्रियांना अर्थातच माणसांना, गुरांना आत्मतत्वाशी एकरूप करणे म्हणजे गोरक्षण. इंद्रियांचं रक्षण म्हणजेच अंतिमतः विश्व मानवाची निर्मिती किंवा सर्व मानवांचं उत्तम चिंतणे. त्यांना गोठ्यात आणणे म्हणजे आत्मतत्वाची ओळख पटवून देणे. त्यांना विश्वशिस्तीत मायेने करुणेने आणणे. हीच माया करुणा संतांना पुन्हा पुन्हा जन्म घ्यायला लावते. संत हे आदिशक्तीचे आदिकारणाचे चाकर असतात, नव्हे ते आदिकारणच असते. ते केवळ करुणेपोटी देहबंधनात येतात, गर्भवास सोसतात. तुम्हा आम्हाला गुरांना इंद्रियाधीन न होता गोठ्यात आणण्यासाठी, आदिकारणाशी ओळख करून देण्यासाठी. म्हणूनच तुका रामासारखे संत म्हणतात की पुन्हा पुन्हा आम्ही जन्माला आलो तरी चालेल. म्हणजे याचा अर्थ लोकांच्या भल्यासाठी जन्म घ्यायला संत तयार असतात. अधिकारण अपेक्षित काहीच नाही, केवळ निरपेक्षतेने सर्जन, संरक्षण, संवर्धन आणि शिस्त करुणेपोटी त्यांचे सहज भावे अस्तित्वात असते. हे अधिकारण असलेले संत काहीच अपेक्षा करत नाहीत. निरपेक्षतेने सर्जन, निर्मिती, संरक्षण, संवर्धन आणि शिस्त लावणे हे सर्व करुणेपोटी त्यांचेद्वारे घडत असते. हेच ते कैवल्य, संतांचे कैवल्य. झालं.
ठीक आहे, ओके.